तेव्हा आपण नवाबाला ऑपरेशन पोलोद्वारे एका मिनिटामध्ये आतमध्ये घेतलं की जो तर गोव्यापेक्षा खूप जास्त पॉवरफुल होता, ज्याची स्वतःची आर्मी होती, स्वतःचं चलन होतं, परंतु गोव्याला भारतामध्ये समाविष्ट करायला एवढे चौदा वर्ष का बरं लागली? फाईव्ह ऑफ नाटो म्हणतो, ज्याला म्हणतात कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी, सामूहिक. गोव्यातले काही नागरिक तिथल्याही सुविधा घेत होते आणि इथल्याही सुविधा घेत होते. ही गोष्ट पाच सहा वर्षा आधीची आहे. चला आता व्यवस्थितपणे बघण्याचा प्रयत्न आपण करू की नेमकं चौदा वर्ष का लागले गोव्याला भारतामध्ये समाविष्ट करण्यासाठी. एक नॉर्मल मुद्दा आहे की नाईन्टीन फोर्टी सेवनला भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, परंतु गोवा हा एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतामध्ये आला की जो अतिशय छोटा प्रांत होता. स्वातंत्र्यावेळी जेव्हा भारतामध्ये संस्थानिकांचं विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू होती तेव्हा आपण नवाबाला ऑपरेशन पोलोद्वारे एका मिनिटामध्ये आतमध्ये घेतलं की जो तर गोव्यापेक्षा खूप जास्त पॉवरफुल होता, ज्याची स्वतःची आर्मी होती, स्वतःचं चलन होतं, परंतु गोव्याला भारतामध्ये समाविष्ट करायला एवढे चौदा वर्ष का बरं लागली, त्याचं सविस्तरपणे उत्तर, त्याला काय म्हणतात की सहसा या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच लोकांना माहित नाही की बा एवढा विलंब का बरं लागला, त्याचा आंतरराष्ट्रीय संदर्भ काय होता, तो आपण यामध्ये बघण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. व्यवस्थितपणे लेक्चर शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे या प्रकारचे जे अननोन व्हिडिओज आहे किंवा अनस्टोरी टोल्ड व्हिडिओज आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल. ठीक आहे, चला पहिला प्रश्न आपल्या समोर येतो की भारताला स्वातंत्र्य नाईन्टीन फोर्टी सेवन मध्ये मिळालं, गोवा भारतामध्ये एकोणीसशे एकसष्ट मध्ये आला, बरोबर नाही का? एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतामध्ये गोव्याचा काय झाला समाविष्ट, बारावी घटना दुरुस्ती करून एकोणीसशे बासष्ट मध्ये त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला. हे समजण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला नाईन्टीन फोर्टी सेवन ते एकोणीसशे एकसष्ट या दरम्यानच्या घडामोडी समजणं गरजेचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रॉपर कळेल पहिल्यांदा की एवढा विलंब का बरं झाला. त्यामध्ये पहिली सर्वात महत्वाची घडामोड आहे की ज्यामुळे विलंब झाला, त्याचं नाव आहे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, ज्याला आपण नाटो म्हणतो. नाटो हे एक संघटन आहे ज्याची स्थापना अमेरिकेने नाईन्टीन फोर्टी नाईन म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये केली. या नाटोचं प्रमुख उद्देश काय आहे? या नाटोचं एक प्रमुख तत्व आहे ज्याला आपण सेक्शन फाईव्ह ऑफ नाटो म्हणतो, ज्याला म्हणतात कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी, सामूहिक जबाबदारी.
सामूहिक जबाबदारी म्हणजे काय, की जर जे नाटोमध्ये सदस्य असेल त्या नाटोच्या सदस्यावर जर एखाद्या देशानं आक्रमण केलं तर ते आक्रमण सर्व देशांवर मानण्यात येईल. म्हणजे उदाहरणार्थ मोकळं मोकळंच बोलू आपण, या नाटोचा संस्थापक सदस्य हा पोर्तुगाल होता, की ज्या ज्या पोर्तुगालची गोव्यावर काय होती, आपली वसाहत होती. म्हणजे जर भारतानं या गोव्यावर आक्रमण केलं असतं तर ते आक्रमण या पोर्तुगालवर मानण्यात आलं असतं, आणि पोर्तुगालवर आक्रमण म्हणजे या नाटोच्या सदस्यांवर आक्रमण, आणि नाटोमध्ये मेन देश हा युएस होता, म्हणजे ते अमेरिकेवर आक्रमण मानण्यात येत होतं. Is that clear? हे पहिलं कारण होतं की भारता भारताने या गोव्यावर अटॅक करायला एवढा वेळ घेतला. केव्हा अटॅक केला त्याचा विचार मी पुढे करतो. चौदा वर्ष लागली. मी वारंवार दोन मिनिटं आधीच तुम्हाला बोललो की नवाबाला दोन मिनिटांमध्ये आपण सरळ करून टाकलो, हा गोवा त्यासमोर का बरं होता? गोवा तर खूप छुटपुट गोष्ट होती ना, पण नाही, हा गोवा म्हणजे पोर्तुगाल आहे आणि हा एक पोर्तुगाल म्हणजे हा नाटो आहे. आणि नाटोवर तुम्हाला माहित असेल की अमेरिकेचं आणि युरोपियन देशाचं मोठं वरद वरदहस्त होतं. आणि आपण जर सैन्य कारवाईद्वारे जर गोवा आणला असता तर तो तो त्याला काय म्हणतात की भारतावर एवढ्या देशाचं आक्रमण हे मानण्यात आलं असतं. आणि या दरम्यान तुम्हाला माहित असेल आंतरराष्ट्रीय स्तरावर हा कोल्ड वॉर चालू होता, शीतयुद्ध चालू होता. शीतयुद्ध म्हणजे काय, तर अमेरिका आणि रशिया या दोघांमध्ये एक आयडिओलॉजिकल, एक वैचारिक द्वंद्व सुरू होता आणि न कळतपणे भारत या कोल्ड वॉरचा भाग बनला असता, आणि जे पंडित जवाहरलाल नेहरू यांना नको पाहिजे होतं. इथं दूरदृष्टी दिसते बरं का पंडित जवाहरलाल नेहरू यांची. पंडित जवाहरलाल नेहरू हे आदर्शवादी होते. म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधाचे जे दोन दृष्टिकोन आपण शिकतो, एक वास्तववादी आणि एक आदर्शवादी. तर आदर्शवादी दृष्टिकोन म्हणजे काय, चर्चा, संघटना याद्वारे समस्येची सोडवणूक, हा आदर्शवादी दृष्टिकोन. आणि इथे त्याला काय म्हणतात की नाही, जर आपण ही गोव्याच्या बाबतीमध्ये चूक केली तर भारत न कळतपणे कोल्ड वॉरचा हा भाग बनेल, आणि दुसऱ्या बाजूनं रशिया भारताच्या मदतीला येईल की नाही याची खात्री नव्हती ना एकोणीसशे सत्तेचाळीस ते या पन्नासच्या दरम्यान, म्हणून भारताने गोव्यावर आक्रमण करायला विलंब केला. आणि जेव्हा आता बघा की आक्रमणची परिस्थिती केव्हा निर्माण झाली, जेव्हा भारतामध्ये एकोणीसशे एकसष्ट मध्ये आफ्रो आशियाई संमेलनाचं आयोजन झालं, बरेचसे देश भारतामध्ये आले, असे देश की जे एकेकाळी वसाहत होते, जे डिकॉलनायझेशनला सपोर्ट करणारे होते, त्यांनी भारतावर टीका केली की त्यांनी असं म्हटलं की तुम्ही वसाहतवादाबद्दल एवढं मोठं भाषण जोडता, पण तुमच्या इथं तर गोवा अजूनही वसाहत आहे, त्याचं काय?
बरोबर, नंबर एक. आणि नंबर दोन, भारत हा वाटच पाहून राहिला होता. कोणती वाट? बघा, मी दोन मिनिटापूर्वी तुम्हाला काय म्हटलं की जर भारतानं गोव्यावर, बघा पुन्हा पेन चेंज करून शिकवतो बघा, जर भारतानं म्हणजे उदाहरणार्थ भारतानं जर गोव्यावर आक्रमण केलं तर ते पोर्तुगालवर आक्रमण म्हणजेच ते नाटोवर आक्रमण. परंतु याचा उलट अर्थ हा पण आहे की जर पोर्तुगालनं भारतावर आक्रमण केलं भारतावर, तर हे नाटोचं आक्रमण मानण्यात येत नाही. म्हणजे आपण जर पोर्तुगाल गोव्यावर केलं तर आपल्यावर अटॅक होईल, परंतु परंतु पोर्तुगालनं जर केलं स्वतःहून तर त्याच्या मदतीला नाटो येणार नाही. आणि भारताला ती संधी मिळाली केव्हा, तर एक त्याला काय म्हणतात की राजपूत नावाचं एक जहाज होतं, जे जहाज आजच्या गुजरातवरनं खाली कर्नाटककडे येऊन राहिलं होतं. आणि या राजपूत जहाजावर काही सस्पिशियस ऍक्टिव्हिटी आहे असं मानून काय झालं, या जहाजावर पोर्तुगालनं अटॅक केला. म्हणजे गोव्यातील जे वसाहतवादी त्यांचे जे गव्हर्नर होते त्यांनी अटॅक करायला लावलं आणि यामध्ये एकाचा मृत्यू झाला. जसा एकाचा मृत्यू झाला, आता मला सांगा याचा अर्थ हे भारताचं जहाज, याच्यावर पोर्तुगालकडून अटॅक, म्हणजे याचा अर्थ भारत रिटॅलिएट करणारच ना. आणि भारतानं ऑपरेशन विजय चालू केलं. भारतानं ऑपरेशन विजय इथं काय केलं, सुरू केलं सतरा डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट ला. आणि ते एकोणीस डिसेंबर म्हणजे आज ते काय केलं, पूर्ण केलं. आणि एकोणीस डिसेंबरला काय केलं, गोवा हा भारतामध्ये काय झाला, समाविष्ट झाला. एकाच दिवसामध्ये सतराला सुरू केलं, अठराला एंड केलं, एकोणीस मध्ये गोवा भारतामध्ये आला. इथं नाटो हा पोर्तुगालच्या मदतीला आला नाही, याचं कारण पोर्तुगालनं अटॅक केलं होतं भारतावर. भारतानं इथं विलंब लावला कारण भारताला असं वाटलं आपण जर अटॅक केलं तर नाटो पोर्तुगालच्या मदतीला येऊ शकतो. हे प्रमुख कारण मानण्यात येते की नेहरूंची इच्छा असून सुद्धा चौदा वर्ष वेळ लागला गोव्याला भारतामध्ये समाविष्ट करायला. हे पहिलं रिझन आहे आणि प्रमुख रिझन आहे. इथपर्यंत समजलं? आता दुसरं रिझन का बरं मानण्यात येते, काय मानण्यात येते त्याचं हे सप्लिमेंटरी रिझन आहे याच्यानंतरचे. समजा गोव्याचा मुद्दा हा गेला असता युनायटेड नेशनमध्ये किंवा सिक्युरिटी काउन्सिलमध्ये. हा परिस्थिती केव्हाची आहे, नाईन्टीन फोर्टी सेव्हनची किंवा एकोणीसशे पन्नासची. जर भारतानं अटॅक केला असता, आणि हा मुद्दा ऍक्च्युली काय झालं, एकोणीसशे एकावन्न मध्ये पोर्तुगालनं गोव्याला काय केलं, एक फॉरेन स्टेटचा दर्जा देऊन टाकला होता. पोर्तुगाल म्हणजे आमची ती कॉलनी नाही आहे, ते स्वतंत्र, त्याला काय म्हणतात की एक आमचा एक इंडिपेंडंट स्टेट आहे तो, असं म्हणत होता, कॉलनी मानतच नव्हता.
विषय कळला? आणि म्हणून तुम्हाला माहित असेल की आप-, समान नागरिक कायदा असणारा पहिलं राज्य आपण गोव्याला म्हणत होतो ना उत्तराखंडच्या आधी, नंतर उत्तराखंड आलं. त्याचं कारण हे आहे की पोर्तुगालचे सगळे रूल्स तिथं लागत होते. इव्हन पोर्तुगाल म्हणजे ड्युएल सिटिझनशिप आहे, म्हणजे पोर्तुगालचं पण आणि तिथल्या देशात नागरिक जर बाहेर गेला त्याचं पण. काही वर्ष आधी दोन हजार चौदा सतरा पर्यंत गोव्यामध्ये लोकांना दोन नागरिकत्व होतं, भारताचं पण आणि पोर्तुगालचं. आणि जेव्हा हे लक्षात आलं की अरे गडबड होऊन राहिली, तेव्हा मग गृहमंत्र्याच्या गृहसचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून ते ड्युएल सिटिझनशिप रद्द केली. गोव्यातले काही नागरिक तिथल्याही सुविधा घेत होते आणि इथल्याही सुविधा घेत होते. ही गोष्ट पाच सहा वर्षा आधीची आहे. विषय कळला? तर समजा जर हा मुद्दा युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये गेला तर साहजिक आहे पोर्तुगालला मदत हा कोण करणार? युएस करणार. पण मला सांगा, भारताला मदत रशिया करेल का? याबाबत रशियाची भूमिका स्पष्ट नव्हती. ती भूमिका एकोणीसशे साठ एकसष्ट पर्यंत येता येता स्पष्ट झाली की रशियाचं म्हणणं होतं, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, ओके टाक कर अटॅक, जर युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये मुद्दा आला तर तुझ्यासाठी मी व्हिटो वापरेल. म्हणून भारतासाठी ती परिस्थिती तयार झाली एकोणीसशे एकसष्ट पर्यंत की उद्या जाऊन जर हा मुद्दा सिक्युरिटी काउन्सिलमध्ये गेला तर रशिया आपल्यासाठी व्हिटो वापरेल आणि वापरला सुद्धा. हे दुसरं कारण होतं. तिसरं सर्वात महत्वाचं कारण या बाबतीमध्ये मानण्यात येते की आंतरराष्ट्रीय स्तरावर अशी प्रतिमा जायला नको की भारत साम्राज्यवादी देश आहे. म्हणजे भारत एखाद्या देशावर सैन्य हल्ला करून काय करतो, तो आपला प्रदेश जॉईन करण्याचा प्रयत्न करतो आणि याचा फायदा हा त्याला काय म्हणतात की पाकिस्ताननं घेतला असता. कारण पाकिस्तान तुम्हाला माहित असेल एकच गोष्ट युनायटेड नेशनमध्ये सांगतो, ती गोष्ट म्हणजे काय की भारतानं जे संस्थानिकांचं विलिनीकरण केलं, काही मध्ये रेफरंडम घेतलं म्हणजे जनमत घेतलं, प्लेबिसाइट घेतलं, काही मध्ये सैन्य कारवाई केली, काही मध्ये राजानं विलिनीकरणावर हस्ताक्षर केलं. म्हणजे भारताची संस्थानिकांच्या विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये एक पद्धत नव्हती. कुठं सैन्य आहे, कुठं जनमत आहे, कुठं राजा हरिसिंग सारख्यांचं विलिनीपत्रावर सही आहे, एक नाही आहे. जिथं भारत कुठंतरी भारतावर प्रश्नचिन्ह हा लागतो आणि आजही पंच्याहत्तर वर्षानंतर पाकिस्तान हाच मुद्दा घेऊन युनायटेड नेशनमध्ये जातो. तेव्हा सेम गोव्याचा मुद्दा घेऊन जर गेला तर पुन्हा भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर एक साम्राज्यवादी भूमिका आणि नेहरूंच्या पंचशील धोरणावर ज्याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की अंतर्गत कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही, यावर प्रश्नचिन्ह लागला असता. म्हणून गोव्याला भारतामध्ये यायला चौदा वर्षाचा उशीर झाला. चौदा वर्ष हे डिले झाली, हे त्याचं दुसरं किंवा त्याला काय म्हणतात की तिसरं जे काय असेल ते कारण मानण्यात येते.
विषय कळले इथपर्यंत? बेसिकली आंतरराष्ट्रीय परिस्थितीमुळेच गोवा भारतामध्ये यायला एवढा काय झाला, उशीर झाला. ठीक आहे इथपर्यंत. तर मला असं वाटते सगळ्या गोष्टी आपण इथं क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर फायनली बाराव्या घटना दुरुस्तीनं गोव्याला काय दिला, एकोणीसशे बासष्ट मध्ये हा युटीचा दर्जा दिला, ओके, केंद्रशासित प्रदेशाचा. आणि त्यानंतर fifty six constitutional amendment nineteen eighty seven न गोवा हे भारतातलं कितवं राज्य बनलं, कितवं पंच्याऐंशी सॉरी पंचवीसवं काय बनलं, राज्य बनलं. चला कळली इथपर्यंत. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की गोवा भारतामध्ये समाविष्ट झाला. मुख्य माझा उद्देश हाच होता यामध्ये की गोव्याला काय करणे म्हणजे एवढा विलंब काय झाला चौदा वर्षाचा, एक साहजिक प्रश्न पडायला पाहिजे की बाबा नवाबला उडून टाकलं, जुनागडला उडून टाकलं, भोपाळला उडून टाकलं, विषय कळला, जम्मू काश्मीरमध्ये राजा हरिसिंगची सही घेऊन टाकली, मग गोव्याचा छोटासा प्रॉब्लेम काय झाला? ठीक आहे, तर त्याला बेसिकली हे प्रॉब्लेम होतं की आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा. कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की हे सगळे कारण तुम्हाला कळले का, आणि मला टॉपिक पण सुचवा तुम्ही की आपण कुठल्या टॉपिकवर हे घ्यायला पाहिजे. ॲक्च्युली व्यस्ततेमुळे ॲक्च्युली सकाळी कंबाईनच्या बॅचेस असतात, संध्याकाळी डिस्क्रिप्टिव्ह नवीन पॅटर्नच्या त्या बॅचेसमुळे थोडा वेळ मिळत नाही मला लेक्चर घ्यायला, पण जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी नक्कीच मात्र यावर काय घेत जाईल, सत्र घेत जाईल. कॉमेंट बॉक्समध्ये मला टॉपिक आणि या टॉपिकबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, मी रिप्लाय नक्की देईल तुम्हाला. Thank you, thank you so much.